चला, मी चालले आपल्या विहिरीवर. मोटर चालू आहे का पाहायला चालले विहिरीवर. आपल्याला जे चार एकराचा कलिंगडचा प्लॉट आहे का, त्या प्लॉटला आपल्याला आज पाणी द्यायचं आहे. मोटर चालू आहे का नाही पाहायला चालले. लिकेज झालं तर काही जागेवर लिकेज काढले मालकाने, पण आपल्याला पाहायचं आहे आपली मोटर चालू आहे का नाही. चला, मी तुम्हाला आपली विहीर पण दाखवते. प आपली विहीर खूप लांब आहे. आपली विहीर आहे इथं बाजूला. ही पा, विहिरीमध्ये पण खूप पाणी आहे. पा, किती खोल आपली विहीर आहे. पा, ते विहिरीमध्ये आपल्याला पाहायचं आहे मोटर चालू आहे का इथं. तर आपल्याला जायचं आहे मोटर टाटरपाशी जायचं आहे की आपली विहीर चालू आहे, पाणी विहिरीमध्ये मोटर चालू आहे का तर पाहायला जायचं आहे. चला, मी तुम्हाला आपलं टाटर पण दाखवते कुठं खटका चालू करायचं आहे. हे पा, ते वाटाय जाताना इथं जावं लागते असं. हे पा, ही आपली मोटर चालू आहे. आवाज यायला ना, मोटर चालू आहे आपली, म्हणजे आपल्या कलिंगडाला पाणी चालू केलं आहे. आणि पा विहीर आपली दिसते का तुम्हाला विहीर? पा, खूप पाणी आहे, सारं खूप पाणी आहे आपल्या विहिरीला.